कोंडाईबारी घाटात पिकअप वाहन व ट्रकचा अपघात, दहा ते बारा प्रवासी किरकोळ जखमी. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात पिकअप वाहन व ट्रक यांच्यात अपघात. महामार्गावरील गतिरोधकावर वाहनाची स्पीड कमी झाल्याने पिकअप वाहनाला मागून ट्रकने जोरदार धडक दिली. यात चालक व प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत, तर पिकअप वाहनाचे नुकसान झाले. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात अपघातांची मालिका वारंवार होत असल्याने प्रवासी व वाहनधारकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. कोंडाईबारी घाटाच्या पायथ्याशी खामचौदर शिवारात महामार्गावरील गतिरोधकावर दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने येणाऱ्या पिकअप वाहन क्रमांक एम एच अठरा ए ए पस्तीस बहात्तरचा स्पीड कमी झाल्यावर मागून येणारे ट्रक वाहन क्रमांक टी एस बारा you see शून्य सहा शून्य चार या वाहनाच्या धडकेने पिकअप वाहनाच्या मागील भागाला जोरदार धडक दिली. या धडकेत पिकअप वाहनाचा मागील भागाचं नुकसान झालं असून यामध्ये साक्री तालुक्यातील अक्कलपाडा येथील ग्रामस्थ हे आपल्या परिवारासह गुजरात राज्यातील काटसवाण येथे धार्मिक संमेलनाच्या कार्यक्रमाला जात होते. यावेळी दहा ते बारा जणांना हातापायाला दुखापती आणि मुक्का मार लागल्याने किरकोळ दुखापती झाल्या आहेत.
विनोद माताश्री सोनबाई पिताजी फवाजी बोलत गाव अक्कलपाडा.
कुठं कुठे चालले होते तुम्ही?
कटासवान.
काय घ्यायला?
संमेलन.
संमेलनाला. तर काय झालं तुमच्या गाडीला?
मागे ठोकून दिली.
लोक होते गाडीत?
आम्ही वीस बावीस जण.
वीस बावीस. तर किती लोकांना लागलंय?
लागला बटा असलं लागलं थोडं थोडं, दोन चार जणांतला जास्त लागलं.
हां. किरकोळ लागलाय.
हां.
हां, ठीक.
शी कार्तिक.
काय झालं?
अं, कटासवान.
कुठे जात होते तुम्ही? आणि काय झालं तुमच्या गाडीला?
ते ब्रेकरवर थोडे नरम झाले ना गाडी, ते मागे ती सनान गाडी होनी ती ठोकून दिली.
हां. बरोबर. कोणी ठोकलं तुम्हाला?
तो ड्रायव्हर गाडीवाला.
कोणती गाडी होती?
ते कोटासारखी गाडी नाही का, हां
ट्रक होती. ट्रकने ठोकलं तुमच्या गाडीला.
हां.
किती लोक होते तुम्ही?
आम्ही वीस बावीस लोक आहे.
हां का? लागलं कोणा कोणाला?
बराच सात आठ दहा बारा लोक आहे हे आता.
तुम्हाला कुठं लागलं? हाताला लागलं का?
या अपघातग्रस्तांना महामार्ग मदत केंद्र पोलिसांनी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी या अपघातातील दहा ते बारा अपघातग्रस्त प्रवाशांवर उपचार करण्यात आले असून कुणालाही गंभीर इजा नसल्याने सर्व प्रवासी सुखरूप आहेत, तर अपघातग्रस्तांनी थोडक्यात बचावले असल्याचे सांगितले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.